हॅलो मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल भारती आर पाटीलमध्ये. तर आज मी बनवणार आहे तांदळाचं पीठ. तर सर्वात आधी मी सोडा घेणार आहे, नमक घेणार आहे आणि पापड खार म्हणतात त्याला, पापड सोडा तो घेणार आहे. आणि कढाई ठेवून त्याच्यामध्ये दोन चम्मच ऑइल टाकायचं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ओवा टाकणार आहे. ओवा चांगल्या लाल झाल्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं आहे. जेवढं आपल्याला पीठसाठी पाणी लागेल तेवढं आपण टाकायचं आहे. हे पीठ खाण्यासाठी खाण्यासाठी खूपच छान आहे आणि त्याला टेस्टही भरपूर राहतो आणि बिलकुल सोपी पद्धत आहे. दोन तीन मिनटात बनवून तयार होतं. आणि जे मी नमक वगैरे घेतलं होतं, सोडा आणि पापड सोडा घेतला होता, तो टाकायचा आहे पाण्यामध्ये. पाण्याला चांगला उकड आल्यानंतर आपण अर्धं पाणी काढून घ्यायचं आहे कटोऱ्यामध्ये. अर्धं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि बाकीच्या पाण्यामध्ये आपण जे पीठ आहे त्याच्यामध्ये पण थोडा ओवा टाकायचा आहे. ते पीठ आपण टाकून द्यायचं आहे आणि त्याला पूर्ण पाणी वर येईपर्यंत वर येऊ द्यायचे पूर्ण पाणी पिठावर. नंतर आपण चम्मचच्या सहाय्याने त्याला चांगलं फिरवायचं. पूर्ण पीठ एकही गुत त्याच्यामध्ये पडत नाही. चांगलं पाणी गरम झाल्यानंतर मग पीठ टाकायचं आहे. पूर्ण पाणी वर येईपर्यंत चमचा टाकायचा नाही. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने आपण चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तर थोडा वेळ आपण झाकण झाकूया, त्याला चांगलं शिजवायचं आहे. पीठ चांगलं वाफेमध्ये झालं की त्याला चव जास्त येतो खाण्यासाठी. या आपण पीठ कधीही भूक लागली तर आपण बनवू शकतो. आपण या आता याला एक प्लेटमध्ये काढून घेऊया. पीठ आपलं बिलकुल तयार आहे खाण्यासाठी. तर त्याच्यावर आपण लाल मिर्च पावडर टाकायचा आहे थोडासा आणि थोडंसं ऑइल टाकायचं आहे, थोडंसं तेल आणि लाल मिर्च.